सो हाय गाईज, आजचा ब्लॉग नवीन एक करतोय आणि खूपच दिवसानंतर आज चालू आहे चिंबोऱ्या पकडायला. लोकेशन तुम्हाला मी दाखवेलच. आज मला वाटतं एखाद वर्षानंतर चाललो आहे चिंबोऱ्या पकडायला आणि ते आपले पग पण घेतलेले आहेत. आता त्यांना पार वगैरे बांधतो आणि जातो, तुम्हाला लोकेशन दाखवतो मी. चिंबोऱ्या पण केवढ्या भेटतील ते दाखवतो. आता काय सांगू शकत नाही, एक वर्षानंतर झाल्यावर कॉन्फिडन्स पण नाही तेवढा, पण तरी दाखवेलच तुम्हाला, थोडा तरी मिळतीलच ते दाखवतो. चला. सो हाय गाईज, बघू शकता असं लोकेशन आहे. सो याच्यामध्ये पगोल टाकायला आलो आहे. आता तुम्हाला टाकतो, दाखवतो, त्याच्यानंतर मग दुसरी टाकताना बघूया कसं. पहिलंच पगोलं टाकून घेतलेलं आहे, ते असं टाकून ठेवलं आहे. आता सर्व पगोल टाकून घेतो, त्याच्यानंतर उचलताना तुम्हाला दाखवतो. आता चाललं उचलायला आणि तुम्हाला दाखवतो काय भेटते की नाही ते. काय नाही काहीच, काही चिंबोर आहे तसं वाटत नाही मला. अर्ध्या तासानंतर आलो आहे, तरी पण पुढे आपण बघू. चला. आली काय पहिली चिंबोरी, बघू शकता तुम्ही. सहा ते सात पगोले उचलल्यानंतर त्याच्यानंतर आपल्याला पहिली चिंबोरी लागली आणि ती सुद्धा बघा. काय नाही, खाली.
चिंबोरी गाईच लागलेले आहे आपल्या दुसरे चिंबोरी. चिंबोरी लागले आहे, तेवढं काही दाखवायला भेटलं नाही. आणि बघू शकता तुम्ही दोन पालावानंतरही आपल्याला एक चिंबोर लागले, बघू शकता. ते मोठं काय याच्यामध्ये एका मोठी चिंबोरी असेल, बघू शकता. काय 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 बघू शकता तुम्ही, लाचच्या पालाला एक मोठी चिंबोर लागली. ना आजचा ब्लॉग इथे सेंड करतो. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज काय तेवढं काही भेटलं नाही तरी आपल्या झालेलं आहे जेवायचं, बघू शकता.
ठीक आहे.